आत्मरूपा. देवा तूची गणेशु, सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासू, अवतारी तुझी. आकार चरण युगल, उकार उदार विशाल, मकार महामंडल मस्तका करे. ते तिन्ही कवटले, ते ते शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरु कृपेन मिले आदी बीज. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी, नमस्कारिली मिया. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती. म्हणून बोलू जरी गंगावती तरी स्वीकाराल की. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे, ते मी नमस्कारुनी आता. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनंतरा, न लगती सायास जावे वनंतरा. सुखे तो घरा नारायणा, सुखे तो घरा नारायणा. ठाईस बैसोनी करा एक चित्त, ठाईस बैसोनी करा एक चित्त. आवडिया आळ व्हावा, वडिया अनंत आळ व्हावा. या विनासता अनेक पैसा धन, या विनासता अनेक पैसा धन. वाहतसे आन विठोबाचे, वाहतसे आन विठोबाचे. तुका म्हणे मज, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. शहाणा तो धनी घेतो येते, शहाणा तो धनी घेतो येते. या ठिकाणी निमित्त या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आजचा जो पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाची प्रवचन कथा ही माझ्या वाटेला आलेली आहे आणि पहिल्या दिवसाचं प्रवचन पुष्प गुंफण्याचा प्रयास आणि प्रयत्न मी आपणासमोर करणार आहे. सर्वात अगोदर मला एक सांगा, देव कुणा कुणाला आवडतो? आई बोला, देव कुणा कुणाला आवडतो? आई तुम्हाला आवडतो? सगळ्याला देव आवडतो. बाबा तुम्हाला? देव सर्वांना आवडतो. बरं, देवानं आपल्या घरी यावं असं कुणा कुणाला वाटतं? कुणा कुणाला वाटतं?
सगळ्यालाच वाटतं.
प्रत्येकाला वाटतं. बरं, आपण देवा घरी जावं असं कुणाला वाटतं? कुणालाच वाटत नाही. याला एखाद्याला वाटलं तुलाच वैतागलेला म्हणावं लागेल किंवा मग युग पुरुष म्हणावं लागेल की जो मरणालाही घाबरत नाही. जसं की तुकोबा, तुकोबा रायांनी मरणालाही मारून टाकलं होतं. मरण माझे मरून गेले, मज केले अमर. जगद्गुरु तुकोबा रायांनी आपल्या मरणालाच मारून टाकलं होतं. मग मरणाला मारून टाकलं म्हणजे देहरूपी मरण पावले का किंवा आत्मारूपी मरण पावले का? अजिबात नाही. पण जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की मरण माझे मरून गेले म्हणजे मी काल जसा होतो, काल माझ्यामध्ये जे गुण दोष होते किंवा दोष होते ते दोष मी विसरून जाणं, ते दोष मी सोडून देणं, म्हणजे काल माझे कोणते अवगुण असतील ते मी सोडून देणं आणि आज नव्या जीवनामध्ये प्रवेश करणं म्हणजे काय, तुम्ही कालच्या मरणाला मारून टाकलं. तसं जगद्गुरु तुकोबारायांनी मरणाला सुद्धा मारून टाकलं. मग शरीरामध्ये शरीर शुद्धीसाठी काही संस्कार सांगितलेले आहेत.
म्हणजे संस्कारानं शरीराची शुद्धी होते, संस्कारानं शरीराची शुद्धी होते, धुतल्यानं वस्त्र शुद्ध होतं, मौनानं अंतःकरण शुद्ध होतं, मौनानं अंतःकरण शुद्ध होतं, वाचनानं बुद्धी शुद्ध होते, वाचनानं बुद्धी शुद्ध होते, दानानं धन शुद्ध होतं. त्याच प्रकारे नामस्मरणानं आपलं मन शुद्ध होतं. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. काय सांगतात जगद्गुरु तुकोबा की मन शुद्ध करावं आणि मन शुद्ध करायचंय, देवाला तुमच्या घरी यायचंय असं जर वाटत असेल तर त्यासाठी आपल्या जीवनामध्ये नामस्मरण हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की नाम संकीर्तन साधन पै सोपे. या जगामध्ये तुम्हाला देव मिळवायचा असेल, देवाला भेटायचं असेल, देवासोबत संवाद करायचा असेल तर दुसरे योग फार अवघड आहे, पण त्यातला एक योग असा आहे नामाचा योग की तो अत्यंत सोपा आहे. नाम तुम्ही देवाचं नामस्मरण करून देव तुम्हाला लवकर भेटेल, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. आणि हे स्वतःने सांगत विठोबाची आण घेऊन सांगतात, विठोबाची शपथ घेऊन सांगतात की नामस्मरण करा. नामस्मरणानं अंतःकरण शुद्ध होतं, नामस्मरणानं मन शुद्ध होतं. हा जो काही आता अखंड हरिनाम सप्ताह अखंडपणे चालू आहे आणि अखंड हरिनाम सप्ताहाच्या नावानं किंवा अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं हा जो काही परिसर आहे हा विचारांनी स्वच्छ व्हावा, नामस्मरणाने पॉझिटिव्ह व्हावा, नामस्मरणाने सकारात्मकता आपल्या गावामध्ये यावी, विचाराची परिपक्वता आपल्या घरामध्ये यावी, त्याकरता केला जातो तो म्हणजे हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अविरतपणे देवाचं नामस्मरण चालत असतं आणि नामस्मरण करत करत हा सप्ताह आपण दरवर्षीप्रमाणे प्रत्येक जण आपल्या आपल्या गावामध्ये साजरा करत असतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की नामस्मरण हे फार महत्वाचं आहे. आणि नाम हे कसं आहे, एकदम सुलभ आहे. देवाचं नामस्मरण करण्यासाठी तुम्हाला आंघोळ करूनच बसावं लागतं का? कुठं जंगलातच जाऊन बसावं लागतं का? चला आता मला डोंगरात जायचे, नामस्मरण करायचं म्हणजे कुठेतरी जाऊन एखाद्या ठिकाणी बसावं, निवांत बसावं, देवाचं नामस्मरण करावं. आपण कामात सुद्धा राम, कामात ज्याप्रमाणे काम करत असताना रामाचं नाव घेत असतो तशाच पद्धतीने जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की सकळ माऊली सुद्धा सांगतात की सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी, मनकारे मनकारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे.
तुम्ही जेवण करताना सुद्धा देवाचं नामस्मरण करू शकता. तुम्ही तुमचं कोणतंही कर्म करत असताना तुमचं नामस्मरण करू शकता. आणि कर्म करत असताना माऊलीने सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये कर्म सांगितलेले बघा. डोळस भक्तीचं निरूपण माऊलींनी वेळोवेळी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आहे. भोळवट आणि भाबडेपणाची भक्ती नाही सांगितली ज्ञानोबारायांनी, आपले कर्म सांगितलेले आहे. आपल्या कर्मावरती विश्वास सांगितलेला आहे की आपलं दिनचर्याचं जे जे काही कर्म आहे ते कर्म करत असताना आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आपल्याला सगळं काम सोडायचं आहे आणि देव भजत बसायचंय असं काही सांगितलं की ज्ञानोबारायांनी? तुम्ही देवतांतरा न भजावे, हे सर्वता काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. तुमचं जे दिनचर्याचं जे काम आहे, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत तुमचं जे दिनचर्याचं काम आहे ते करत करत तुम्हाला नामस्मरण करत करत तुमचं जीवन जगायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्या घरामध्ये देव येत असतो. मग कोण म्हणतं देव आपल्या घरामध्ये येत नाही?
कोण कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, तुम गोपी की तरह नचाते नहीं, तुम गोपी की तरह नचाते नहीं. कौन कहते हैं भगवान सोते नहीं, कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं.
अहो कोण म्हणतो देव येत नाही? अहो देव येण्याकरता, देव जेवण्याकरता, देव झोपण्याकरता, देव नाचण्याकरता आपल्या अंतःकरणामध्ये देवाविषयी भाव हा फार महत्वाचा आहे.
शबरीच्या बोरं उष्टी होती, पण तिच्या मनामध्ये देवाबद्दल भाव चांगला होता. देवाची भक्ती अंतकरण लागतं भक्ती करण्यासाठी, शबरी मातेचं अंतकरण लागतं भक्तीसाठी, नामस्मरणासाठी, देवाचा भाव मनामध्ये ठेवण्यासाठी. देव नाचतो आणि त्यासारखं गोपियांसारखं प्रेम असावं लागतं. देव आपल्या हाताने झोपतो सुद्धा, पण मा यशोदेसारखं अंतकरण आपलं असावं लागतं, मा यशोदेसारखं आपलं हृदय असावं लागतं, तर तर देव आपल्या घरामध्ये येतो. आपल्या घरामध्ये देव येण्याकरता नामस्मरणाची गरज असताना आपल्या मुलांची संगत सुद्धा फार महत्वाची असते. आपण मुलाला जेवणामध्ये आहार काय यावरती सुद्धा फार महत्वाचं आहे की हे सुद्धा फार महत्वाचं आहे. युक्त आहार विहार नेम इंद्रियासी साध. नामस्मरण आपल्या घरामध्ये आहे, पण आहार सुद्धा आपल्या घरामध्ये शुद्ध असावा लागतो. पूर्वी माणूस या गावाहून त्या गावाला पायी जायचा, आता माणूस विमानानं प्रवास करतो. अगोदर माझे आजोबा धोतर घालायचे, आज मुलगा जीन्स पॅन्ट घालतोय. पूर्वी माझी आजी मळवटभर कुंकू लावायची, आज माझी बायको बहीण टिकली लावली काय नाही लावली काय हेही कळत नाही. हे एक सहज झालेलं परिवर्तन आहे. पण आपल्या संतांच्या विचारांच्या परिवर्तनाचं काय? संतांच्या विचारांचं परिवर्तन व्हावं, संतांचे विचार प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचावे, संतांनी केलेली भक्ती, संतांनी दिलेलं ज्ञान आपल्यापर्यंत यावं, याकरता हा अखंड हरिनामाचा अट्टहास असतो. प्रत्येक गावामध्ये आपल्या धर्मामध्ये हा वारकरी संप्रदायाने घालून दिलेला नियम आहे की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये गावामध्ये असेल त्या ठिकाणी हा सप्ताह साजरा केला जातो आणि या सप्ताहाच्या माध्यमातून हे नामस्मरण घडत असतं. आणि नामस्मरण किती गोड आहे बघा, नामस्मरण किती महत्वाचं आहे.
वैक नागबाई राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला काही, मानव देह आला जन्माला संसार केला काही. गे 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 हरिनाम घे माया तू सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील घर न दार,
आहा,
तू म्हणशील घर दार हे इथंच राहत बर, माणूस मेल्यावर याच घर गावाच्या बाहेर.
माणूस मेल्यावर घर गावाच्या बाहेर. गे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील सुनान पोर, ओ तू म्हणशील सुनान पोर, ये तुझ्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर. गे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
अहो, संसारामध्ये आपल्याला सर्व काही गोष्टी कमवायच्या, धन संपत्ती कमवायची, मुलं बाळ कमवायची, आपल्याला लेकरं सुना नातवंड सगळ्या सगळ्या गोष्टी कमवायच्या आहे. पण हे कमवत असताना आपण देवाचं नामस्मरणच विसरून गेलो. देवच विसरून गेलो. ज्याच्या भरोशावरती आपलं अंतःकरण, आपलं जीवन चालतं, ज्याच्या भरोशावर आपला आत्मा जिवंत आहे, आपण त्याचं नामस्मरणच करत, त्याचं नामस्मरण करणंच विसरून जातो.
तू म्हणशील धनसंपत्ती, हो, तू म्हणशील धनसंपत्ती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती, रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. गे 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 हरिनाम घे, या तू सोडून दे, लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
देह हे काळाचे आणि धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये नामस्मरण हे फार महत्वाचं आहे. आज या ठिकाणी आजी बसलेले आहे कशासाठी? देवाचं आपल्याला नामस्मरण ऐकायला भेटते, देवाचं गुणगान आपल्याला ऐकायला भेटते, संतांचं चरित्र आपल्याला ऐकायला भेटतंय. कारण खऱ्या अर्थानं ज्ञानोबा रायांनी ज्ञानेश्वरी लिहिली 16व्या वर्षी. या ठिकाणी खऱ्या अर्थानं 16व्या वर्षाच्या मुलांना, लहान लहान लेकरांच्या हातामध्ये आपण खऱ्या अर्थानं हरिपाठ दिला पाहिजे. आपल्या प्रत्येक मुलाच्या हातामध्ये आपण भगवद्गीता दिली पाहिजे. आपण म्हणतो, आम्हाला सांगितलं जातं हिंदू धर्म खतरे में है, घाला मुसलमानाला शिव्या. अहो, मुसलमानाला दुसऱ्याच्या धर्माला नाव ठेवून आपला धर्म कधीच मोठा होत नसतो. दुसऱ्याच्या लेकराला कार्ट म्हणलं म्हणजे आपलं पोरट शहाणं झालं असं कधीच नसतं.
त्यांचं पोरग तुम्हाला सांगतो, त्या पाळण्याच्या बाहेर निघलं की त्याला मस्जिद दिसते, त्याला अल्ला शिकवला जातो, त्याला त्यांचा ग्रंथ शिकवला जातो. मग आपल्या लेकराला आपण पहिलीच्या लेकराला का आपण हरिपाठ देऊ नये? आपल्या लेकराला आपण का ज्ञानोबारायांचं पसायदान देऊ नये? आपल्या घरामध्ये तुकोबारायांची गाथा का असू नये? आपण नुसतं म्हणायचं आपला हिंदू धर्म फक्त काय सांगितलंय, फक्त साडी, मंगळसूत्र आणि कपाळाचं कुंकू याच्यामध्ये फक्त हिंदू धर्म अडकून ठेवलाय. पण हिंदू धर्म हा जगात श्रेष्ठ असणारा हिंदू धर्म आहे. हिंदू धर्म या मुलगा ज्यावेळेस शाळेत जातो, विद्यार्थी ज्यावेळेस शाळेत जातो त्यावेळेस त्याला सांगितलं जातं प्रार्थना घेताना की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. एकमेकाला बांधव म्हणण्याची परंपरा ही आपल्या देशामध्ये आहे. आणि याच भारत देशाला जगामध्ये एकमेव नाव आहे ते म्हणजे हिंदुस्थान. आणि या हिंदुस्थानामध्ये राहणारा हिंदू धर्म कधीच खतऱ्यात येत नसतो. बाबा, आम्हाला चुत्यात काढणं बंद करा, कारण हिंदू जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत हिंदू धर्माला कोणाच्या बापाची ताकद नाही हात लावण्याची. कारण हा हिंदू धर्म इतका पवित्र आहे, या हिंदू धर्माला वेगवेगळ्या परंपरा लाभलेल्या आहेत. तुम्ही आपल्या हिंदू धर्मामधली कोणतीही विधी घ्या, त्याला वेगवेगळ्या परंपरांनी आपला हा हिंदू धर्म नटलेला आहे. आणि आम्हाला फक्त हिंदू धर्माच्या नावाखाली आमचा वापर करून घेणं लावला. हिंदू धर्म खतरे में है आणि म्हणलं की आमचे मुलं रस्त्यावरती उतरतात, आंदोलन करतात, या त्या धर्माला शिव्या घालतात, आमच्याच मुलांच्या बाळावरती केसेस पडतात आणि पोलीस स्टेशनमध्ये अटक झाल्यानंतर आमचा मुलगा त्या ठिकाणी कमी वयामध्ये अंगावरती केसेस पाडून घेतो, कंप्लेंट पाडून घेतो. त्यावेळेस सोडवायला बापारे कोणीच येत नसतो, ना नेता येत नसतो, ना कोणीच येत नसतं. त्या ठिकाणी फक्त आपले आईबाप येत असतात. म्हणून आपला हिंदू धर्म जर कधी तुम्हाला वाटतो ना खतऱ्यात, तर तो दुसऱ्यापासून नाही, आपल्यापासूनच आहे. आपल्या लेकरापासून किंवा आपल्या संस्कृतीपासून. आपल्या धर्मामध्ये आपण जर सकाळी उठल्यानंतर आपल्या लेकराला पसायदान शिकवलं, नामस्मरण शिकवलं, आपल्या धर्मामध्ये कोणकोणत्या विधी आहेत ते जर शिकवल्या ना, आपला धर्म मजबूत होईल. त्याला सांगायची गरज नाही की या धर्माला शिव्या घाल म्हणून त्या धर्माला शिव्या घाल. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या परंपरेने आपला हिंदू धर्म नटलेला आहे. आणि म्हणून जगत असताना नामस्मरण, जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. नामस्मरण केल्यानं जन्मोजन्मीचं पाप तुमचं जळून जातं, जन्मजन्मीचं पाप तुमचं नष्ट होऊन जातं. नामस्मरणाने वाल्याचा वाल्या कोणी झाला, वाल्मिक ऋषी झाला. इतकी ताकद नामस्मरणामध्ये आहे. आणि आपण म्हणू आपल्या धर्मामध्ये नामस्मरण तुम्ही कोणत्याही देवाचं करा, विठ्ठलाचं नामस्मरण करा, ज्ञानोबा माऊलींचं नामस्मरण करा, तुकोबारायांचं नामस्मरण करा, तुम्हाला वाटेल त्या देवाचं नामस्मरण करा. पण त्या नामस्मरण सातत्यानं आणि अंतःकरणातून असलं पाहिजे, त्या मनातून भाव असला पाहिजे. देव भावाशी भुलला. देवाला काय असतो? आपला भाव महत्वाचा असतो. देव भुलला भावाशी म्हणजे आपला भाव आपण किती अंतःकरणातून आपण ईश्वराची पूजा करतो. आपले नेहमीचे कर्म हीच खरी ईश्वर सेवा. दिवसभरात आपण कोणते कार्य करतो, दिवसभरामध्ये आपले चांगले कार्य करणं हीच खरी ईश्वर पूजा आहे. आपण कार्य करत असताना भले आपल्या गळ्यामध्ये चार चार माळा असतील, भले भगवे कपडे असतील, लांब लचक दाढी असेल, लांब लचक जटा असेल आणि त्या माणसाचे कर्म चांगलं नसेल, आपण त्याला साधू म्हणू शकत नाही. मग खऱ्या अर्थानं साधू कोण, खऱ्या अर्थानं संत कोणाला म्हणावं?
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
जो रंजल्या गांजल्यांची सेवा करतो, दुसऱ्याचा चांगलंही आणि चांगलंही म्हणजे सुखात आणि दुःखात ज्याला मदत करता येते तो खऱ्या अर्थानं संत म्हणता येतो, त्याला खरं संत म्हणावं. मग रंजल्या गांजल्यांची सेवा कोणी केली तर जगद्गुरु तुकोबारायांनी रंजल्या गांजल्यांची सेवा केली. दुष्काळ पडला होता.